आपले जर दात चांगले असतील आणि आपली जर स्माईल चांगली असेल तर आपली ओव्हरऑल पर्सनॅलिटी खूप छान दिसते, राईट? त्याचसोबत आपण जर आपल्या दातांचं आरोग्य जपलं ना तर आपल्या शरीराचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि आपण हेल्दी राहतो. त्यामुळे आज मी तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहे जिकडे तुमच्या दातांमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास असू दे त्यावरती तुम्हाला अगदी उत्तम प्रतीची ट्रीटमेंट मिळेल. त्याचसोबत तुम्हाला तुमची स्माईल अजूनच जर एन्हान्स करायची असेल किंवा इम्प्रूव्ह करायची असेल, अजूनच छान करायची असेल तर त्यासाठी सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. त्यामुळे या ट्रीटमेंट्स नेमक्या कोणत्या याबद्दल आपण त्यांच्या टीमकडून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता मी नेमकं कुठे आली आहे तर मी आली आहे मुलुंडमधल्या ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकमध्ये. ऑर्थोस्क्वेअर क्लिनिक ना मुंबईमधलं one of the best dental clinic आहे आणि त्यांच्या मुलुंड ब्रांचमध्ये मी आली आहे. तर आपण ना आज छान क्लिनिक टूर करूया आणि त्यांच्याकडे नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत ते पाहूयात. चला, आता ऑर्थोस्क्वेअर क्लिनिकमध्ये मी आली आहे. डॉक्टर परिधी आपल्यासोबत आज असणार आहेत, ज्या आपल्याला संपूर्ण गायडन्स देतील, क्लिनिकबद्दलची संपूर्ण माहिती देतील. त्याचसोबत इथे कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स होतात आणि ट्रीटमेंट्सचे प्रकार कोणते किंवा ती ट्रीटमेंट एक्झॅक्टली कशी केली जाते या सगळ्याबद्दलचा गायडन्स आपल्याला त्या देतील. सो आपण लगेचच त्यांच्या ऑपरेटिंग एरियामध्ये जाऊयात आणि डॉक्टरांना भेटूयात. सो चला. Hi doctor, How are you?
Hi. I am good. Please have a seat.
Yes. So doctor Paridhi माझ्यासोबत आहेत आणि इथे ऑलरेडी एक ट्रीटमेंट चालू आहे. सो त्या इथे नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स होतात, हा त्यांचा पहिला ऑपरेटिंग एरिया आहे जो आपण कव्हर करतोय. सो इथे एक्झॅक्टली नेमक्या काय काय ट्रीटमेंट्स होतात आणि कशा प्रकारे त्या ट्रीटमेंट्स होतात याबद्दल संपूर्ण गायडन्स डॉक्टर आपल्याला देणार आहेत. So all over to you.
नमस्कार, I am Doctor Paridhi. इकडे बेसिकली या कॅबिनमध्ये आपण general dental treatments cover up करतात, root canals, fillings, extraction, dental extraction. तर ऑल these procedures इकडे आपण कवर करतो आणि एक्सरेज पण आहेत इकडे इनबिल्ट, ज्याच्यामध्ये आपण छोटंफार एक्सरे काढून मग पेशंट्सला दाखवतो की कशामुळे आपल्याला कॅव्हिटी फिलिंग लागते, कशामुळे आपल्याला रूट कनाल लागत आहे आणि एक्स्ट्रॅक्शन कशामुळे आपण करतो आहे. तर all this we cover up in this room on both the dental chairs.
Okay, right. So तिथे जाऊन आपण बघूयात का एक्झॅक्टली Procedure कशी होते?
Yes, please.
येस.
तर इकडे आपला रूट कनाल तसंही चालू आहे. का मात्र आपण रूट कनाल करतोय? कारण की या दाताच्या जो जो कीड होता तो नसापर्यंत गेला होता आणि मग तो नस आपण किडलेला नस आपण काढतो आणि मग त्याच्यामध्ये आपण आर्टिफिशियल नस भरतो. That is overall about root canal. आणि जे इन्स्ट्रुमेंट्स आपण यूज करतात, you can see, आपण लोकल एनेस्थीशिया यूज करतो, दाताला नंब करून मग त्याच्या आतमधली जी कीड असते, with the help of the files आपण ते नस काढतो आणि मग त्याच्यामध्ये आपण आर्टिफिशियल नर्व फिलअप करून रूट कनालचा प्रोसिजर कम्प्लीट करतो.
ओके, म्हणजे बेसिकली ती जी कीड आहे ती जर नसांपर्यंत गेली, दातांच्या नसांपर्यंत गेली तर रूट कॅनल करावं लागतं.
करेक्ट, राईट.
पण जर नॉर्मल वरचेवर कीड असेल तर ते कॅव्हिटी रिमूव्हल होतं.
हो, ते आपण सिमेंट्सनी फिल करून त्याला लांब चालवू शकतो, पण for that also we have to maintain a lot of hygiene and good oral prophylaxis, ज्याच्याने तो दात लांब चालेल.
ओके. right. बरोबर. ओके, आणि रूट कॅनल आणि कॅव्हिटी रिमूव्हल व्यतिरिक्त कोणत्या ट्रीटमेंट्स इथे होतात का?
Apart from that, yes, we have all procedures. आपण एक्स्ट्रॅक्शन्स पण करतो दाताचा, आपण टीथ व्हाईटनिंग करतो, स्केलिंग करतो, वेगवेगळे प्रोसिजर्स करतो.
ओके. ओके. अच्छा.
आपण इम्प्लांटसुद्धा पण करतो, but we need a lot of setup for an implants.
Okay.
तर सगळे प्रोसिजर्स आपण ह्याच चेअरवरती कव्हरअप करतो.
ओके, implants म्हणजे एक्झॅक्टली काय?
Dental implant is basically a titanium screw. आपण दाताच्या रिप्लेसमेंटसाठी तो यूज करतो. When we have a missing tooth, तर तिकडे इदर आपण ब्रिज करू शकतो किंवा आपण इम्प्लांट करू शकतो.
okay. हां, हां, हां.
तर एकच धातू आपली बॉडी ॲक्सेप्ट करते, which is titanium.
ओके.
ते आतमध्ये टाकून मग त्याच्यावरती आपण क्राऊन फिक्स करतो.
अच्छा. ओके, सो बेसिकली एखाद्या व्यक्तीला दात नसेल तर मग तिथे तो इम्प्लांट केला जातो, म्हणजे बेसिकली खोटा दात लावला जातो, right?
हो, करेक्ट, Right.
Okay, so implant, cavity removal, root canal आणि टीथ व्हाईटनिंग वगैरे या सगळ्या ट्रीटमेंट्स इथे होतात.
वेगवेगळे All dental procedures.
Okay, amazing. आणि हा जो TV मला दिसतोय ते एक्झॅक्टली कसं काम करतं?
तर बेसिकली आपण आतमध्ये काय चाललेलं आहे, आता बाहेरून आपल्याला फक्त कॅव्हिटी दिसते, पण आतमधला स्ट्रक्चर काय आहे, बोन कंडिशन काय आहे, तर या एक्सरेमध्ये तुम्ही बघाल की कॅव्हिटी आहे, मोठी कॅव्हिटी आहे, तो नसापर्यंत गेलेली आहे.
हां.
ओके, दात तुटून आलेला आहे आणि खाली इकडे मोठा मला इन्फेक्शन पण दिसतोय.
राईट.
तर getting a root canal done is important, कारण की आपण आतमधला कीड पण काढतोय, इन्फेक्शन पण काढतोय, समोरच्या वरचावर आपण कीड काढतोय आणि we are getting the root canal done of the tooth.
Right. Okay, so patient जेव्हा इथे ट्रीटमेंटसाठी बसतो तेव्हा त्याचं एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय ते या स्क्रीनवरती सगळं दिसून येतं.
एक्झॅक्टली, की त्यांना कळायला पाहिजे की आपण करतो काय नक्की.
राईट.
आणि मग त्याच्यावरती we cover up good crowns.
एक्झॅक्टली.
आपण कॉस्मेटिक प्रोसिजर्स पण इकडे करतो.
हं, हं, हं. ओके.
वेगवेगळे प्रकारचे कॅप्स येतात, तर पूर्ण स्माईल डिझायनिंग पण आपण इकडे कव्हर करतो.
हां. ओके. स्माईल डिझायनिंग म्हणजे एक्झॅक्टली कसं work करतं?
Smile designing is basically cosmetic procedure, ज्याच्यामध्ये जर आपला समोरचा दात छान नसेल, for a good smile, if it's a crooked tooth किंवा अलाईन नसेल दात, तर अशा केसेसमध्ये आपण त्याला कॅप करून किंवा अलाईनच नाही तर ब्रेसेस करून पण ट्रीट करतो.
हं. हं, हं, हं. हं. हां.
तर basically it comes into cosmetic procedures, ज्याच्यामध्ये विनियर्स, वेगवेगळे झिरकोनिया कॅप्स, हे सगळं आपण लावतो आणि we treat the smile line.
okay. हां. हां. So braces आणि अलायनर्सची ट्रीटमेंट पण इथे होते.
Absolutely, yes.
Okay. आता त्या साईडला जे आहे तिथे वेगळ्या काही ट्रीटमेंट्स होतात की सेम सेक्शन?
नाही, मल्टी युनिट सिस्टम आहे. जर खूप पेशंट झाले की मग एका वेळेतला आपण दोन्ही चेअर पेशंट्स घेऊ शकतो.
ओके.
So we work functionally so that patients don't have much waiting. तिकडे बाहेर वेटिंग नको आणि विदिन वन टाईम आपण दोन दोन, तीन तीन पेशंट्स प्रत्येक चेअरवरती घेऊ शकतो. And that much time also आणि we have that much of team of doctors.
Okay, so इथे Right. So वेगवेगळे ऑपरेटिंग एरियाज आहेत जिथे एका वेळेस बरेच पेशंट्स ट्रीट केले जातात, राईट?
Correct, right.
आता अजून कोणते कोणते ऑपरेटिंग एरियाज आहेत इथे?
We have a third cabin. त्याच्यामध्ये आपला CBCT आणि OPG machine आहे.
ओके.
तर मी तुम्हाला एकदा दाखवते. Please come.
चालेल, चला.
हा आहे माझा थर्ड डेंटल चेअर सेटअप आणि युजली आपण कन्सल्टेशनसाठी याला जास्त प्रमाणे यूज करतो, कारण की रेफरन्ससाठी माझ्याकडे हा सेटअप आहे OPG आणि CBCTचा.
ओके. अच्छा.
OPG आणि CBCT machine means it's a 2D आणि 3D scanning X-ray. Why we need that it आपल्याला कशाला हवं आहे? कारण की मग डिटेल इन डेप्थ आपल्याला इन्फॉर्मेशन भेटतो की आपली बोनची कंडिशन, आतमधली नस आणि गम्सचा कंडिशन कसा आहे. मग त्याप्रमाणे रेफरन्स घेऊन आपण पुढचे डेंटल प्रोसिजर्स प्रोसीड करतो.
ओके. सो तिथे आत ती मशिनरी आहे, राईट?
हो, आतमधली मशीन आहे.
ओके.
जसं तुम्ही बघताय आता, the machine is rotating 360 degree. तो पूर्ण 360 डिग्री रोटेट करतो आणि इमेज कॅप्चर करतो, ज्याच्यामध्ये आपण सगळं काही कवरअप करू शकतो आणि लगेच आपल्याला रिपोर्ट्स भेटतात ऑन अ डेस्कटॉप. डेस्कटॉपमध्ये मग आपण पेशंट्सला दाखवतो आणि रेफरन्स देतो की त्यांचा बोनचा कंडिशन, त्यांची दाताची पोझिशनिंग आणि गम हेल्थ कशी आहे.
ओके. सो इथे सगळं प्रॉपरली दिसतं, राईट? काय काय आहे ते?
येस, म्हणून आपण या रूमला कन्सल्टेशन रूम म्हणून आपण यूज करतो, कारण की it is easier, X-ray दाखवून मग पेशंट्सला एक्सप्लेन करायला बरं वाटतं.
ओके. हां. सो लगेचच त्यांची केस इथे कळून जाते.
एक्झॅक्टली. आता आपण कवर करूया स्कॅनिंग, 3D scanning आपण कसं करतो आणि त्याच्यामुळे आपण अलायनर्स आणि ब्रेसेसचे कन्सल्टेशन्स कसे करतात, आतमधली दाताची पोझिशनिंगची करेक्शन आपण कसं करतो, ते मी तुम्हाला दाखवते.
ओके. हं, हं, हं. राईट. ओके, चालेल. Let's go.
का?
आता ज्यांचे दात पुढे मागे असतील किंवा व्यवस्थित अलाइनमेंटमध्ये नसतील, पुढे असतील जास्त किंवा एकदम मागे असतील, तर त्यांच्यासाठी अलायनर्स आणि ब्रेसेसची ट्रीटमेंट आहे, राईट?
राईट,
आणि इथे ती सगळी प्रोसिजर आपण करतो.
करेक्ट.
तर एक्झॅक्टली ब्रेसेस म्हणजे काय आणि अलायनर्स म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे दोन्हीमध्ये?
ओके, ब्रेसेस आणि अलायनर्स दोन्हीही आपल्याला दाताच्या पोझिशनिंग चेंज करण्यासाठी आपण यूज करतो, ट्रीटमेंट आहे.
राईट.
पण ब्रेसेसमध्ये आपण वायर्स आणि स्टेनलेस स्टील ब्रॅकेट्स यूज करतात आणि दातावरती आपण चिटकवतो त्यांना and it is a fixed prosthesis basically.
बरोबर.
पण आपण अलायनर्स रिमुव्हेबल प्रॉस्थेसिस आहे, तो ट्रान्सपरंट असतो, easy to remove and wear असतो आणि कम्फर्ट जास्त असतं. रिझल्ट्स आपल्याला अलायनरमध्ये जास्त फास्ट भेटतं as compared to braces.
Oh, okay.
Braces थोडं लांब चालतो. ओके, तर गुड पार्ट अबाउट अलायनर्स म्हणजे तो ट्रान्सपरंट असतो, एस्थेटिकली ब्युटिफुल असतो.
Right.
तर आपल्याला ह्याचा कन्सर्न नसतं की ब्रेसेसमध्ये कसं ब्रॅकेट्स दिसतात, तार दिसते, so it looks bad.
हां. तार दिसते. yes.
पण अलायनर्समध्ये it's a new invention, ज्याच्यामध्ये आपण एस्थेटिक्स कव्हरअप केलेला आहे आणि कम्फर्ट कव्हरअप केलेला आहे.
बरोबर. हं, हं, हं.
की आपण घालायला आणि टाकायला इझी पडतं.
राईट, इझी पडतं,
It is a removable appliance आणि प्रेशर आणि पेन जे ब्रेसेसमध्ये असतं ते अलायनर्समध्ये खूप कम्फर्ट असतं आपल्याला.
कमी असतं. ओके.
येस,
आणि जस्ट ती ट्रान्सपरंट कॅप दातांमध्ये लावली जाते, त्यामुळे तुम्ही ॲक्च्युली काहीतरी दातांमध्ये घातलंय हे दिसत नाही, राईट, अलायनर्समध्ये?
राईट. आणि तो दिसत नाही, प्लास्टिकची शीट असते.
ओके.
ओके, पण the pressure what it creates तो इक्वल टू ब्रेसेस असतं. म्हणजे असं नाही की लोकांना असं वाटतं की प्लास्टिकची शीट काय करेल, पण we have forces inbuilt in those plastics.
अच्छा. हां, राईट राईट राईट. हां हां हां.
Okay, ज्याच्याने तो दाताची पोझिशनिंग चेंज करतो, प्रेशर वाढून आणि करेक्ट करतो position.
So result same मिळणार दोन्हीमध्ये?
Almost same, yes. It's just aligners faster आहे ॲज कम्पेअर टू ब्रेसेस आणि Comfort, aesthetics, dietary restrictions म्हणजे फूड हॅबिट्स.
Okay.
ब्रेसेसमध्ये आपल्याला खूप काही फायब्रस फूड्स आपल्याला अवॉइड करावं लागतं, अलायनर्समध्ये तसं काहीच नसतं.
Right right right.
So this is also one plus point.
Okay okay. So तुम्ही दाखवू शकता का अलायनर्स आणि ब्रेसेस ते दिसताना एक्झॅक्टली कसे दिसतात?
हो, आम्ही अलायनर्ससाठी स्कॅनिंग करतो.
ओके.
स्कॅनिंगमध्ये आपण दाताची पोझिशनिंग कशी आहे आणि त्या स्कॅनिंग आपण एक सॉफ्टवेअरमध्ये कन्वर्ट करून एक प्लॅन बनवतो, प्री आणि पोस्ट प्लॅन, की ट्रीटमेंटच्या आधी आपली पोझिशनिंग कशी होती आणि ट्रीटमेंट केल्यानंतर आपला रिझल्ट काय असेल फायनल, ते आपण आधीच आपल्याला कळवतो before proceeding with the wearing of aligners.
हां हां हां. ओके. ओके. हं, हं, हं. हं, हं. Okay, चालेल.
Yes, तर मी एक डेमो दाखवते ज्याच्यामध्ये आपण पूर्ण स्कॅनिंग कसं करतो दाताचा आणि कसं आपण रेकॉर्ड करतो ते मी तुम्हाला लगेच दाखवते.
सो अच्छा. हं, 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 हं. येस. ओके, म्हणजे ऑडियन्सला आपल्या डिरेक्टली इथे पाहायला मिळणार आहे तुम्हाला की एक्झॅक्टली प्रोसिजर सुरुवात करण्याच्या आधी जे स्कॅनिंग होतं ते कसं होतं, म्हणजे त्यानुसार तुमच्या दातांची कंडिशन काय आहे आणि तुम्हाला कशा प्रकारची ट्रीटमेंटची गरज आहे हे तुम्हाला लगेचच तिथे कळून जातं. सो येस, आपण डेमो बघूयात आता.
करेक्ट. कम. स्कॅनिंगच्या आधी आपण पेशंटला चेअरवरती बसवून त्यांची पोझिशनिंग आणि त्यांचा कन्सर्न काय आहे, what they are not happy with, त्यांची positioning is a problem, shape is a problem, gummy smile is a problem, ते आपण आधी चेक करू. आणि मग आपण कॅव्हिटीज वगैरे आहेत का, मग स्कॅनिंगच्या आधी आपण ते कॅव्हिटी पण फिल करतो आणि मग त्याच्यानंतर आपण स्कॅनिंगसाठी प्रोसीड करतो.
डॉक्टर परिधींनी आपल्याला बऱ्याचशा ट्रीटमेंट्सबद्दल खूप छान माहिती दिली आहे. आता आपण ना डॉक्टर सायली यांना भेटणार आहोत. जर समजा तुम्हाला तुमची स्माईल इम्प्रूव्ह करायची असेल, तुमची स्माईल अजून छान व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, तर त्या तुम्हाला त्याबद्दलचा अगदी उत्तम गायडन्स देऊ शकतात आणि त्या तुमची हेल्प करू शकतात. त्यामुळे त्यांच्याकडे नेमक्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत आणि स्माईल डिझायनिंग म्हणजे नेमकं काय याबद्दल आता आपण जाणून घेऊयात.
Hi Doctor Sayali.
Hi, how are you?
I am good. What about you?
Good, good. Thank you.
Okay.
<chuckles>
So basically मी त्यांना हेच सांगितले आपल्या ऑडियन्सला की त्यांना जर त्यांची स्माईल इम्प्रूव्ह करायची असेल किंवा ती अजून छान व्हावी असं वाटत असेल तर Doctor Sayali is the best person to guide them.
हं. हां. हं.
तर मग नेमक्या स्माईल डिझायनिंगमध्ये काय काय ट्रीटमेंट्स येतात त्याबद्दलची सगळी माहिती आम्हाला हवी आहे.
Thank you. नक्की. मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगते, की स्माईल डिझायनिंग आपण करताना स्माईल डिझायनिंगमध्ये बरेच टाइप्स आहेत.
येस. येस.
जेव्हा आपण स्माईल डिझायनिंग म्हणजे दातांमध्ये गॅप आहे, दात पुढे आहेत, तेव्हा 2 प्रकारच्या ट्रीटमेंट अवेलेबल असतात. पहिलं आहे ब्रेसेस, ज्याने आपल्या नॅचरल वेने दात क्लोज होतात आणि सेकंड आहे आपण स्माईल डिझायनिंग करू शकतो.
राईट. बरोबर.
स्माईल डिझायनिंगमध्ये कॅप्स देऊ शकतो, विनियर्स देऊ शकतो. विनियर्समध्ये डिरेक्ट असतात, इनडिरेक्ट असतात.
ओके.
कॉम्पोजिट, एस्थेटिक फिलिंग्ज असतात, कॉस्मेटिक फिलिंग्ज असतात. नंतर आपण कॅप देऊ शकतो.
राईट.
स्माईल मेकओव्हर म्हणजे फुल माउथ कॅप्स असतात त्याच्यामध्ये बेसिकली.
ओके.
कधी-कधी आपल्याला कॅप्स, विनियर्स सगळं मिक्स देऊन किंवा इम्प्लांट्स त्याच्यामध्ये ॲड ऑन करून complete smile designing case complete करायला लागते.
ओके. सो विनियर्स म्हणजे एक्झॅक्टली काय?
विनियर्स म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स तर बघितलं असेल.
हां.
सो कॉन्टॅक्ट लेन्स जेवढी पातळ असते, तेवढा एक पातळ लेयर असतो आपल्या एक मटेरियलचा, लिथियम डायसिलिकेट त्याला म्हणतात.
ओके.
तो आपल्या दातांवर आपण सिमेंट करतो. म्हणजे आपल्या दातावर तो एक्झॅक्टली बॉन्ड होतो आणि तो त्याच्यावर स्टिक होतो. म्हणजे आपल्या त्याची स्ट्रेंथ जेव्हा दातावर तो बॉन्ड होते, तेव्हा जास्त त्याची स्ट्रेंथ वाढते. त्याला विनियर्स बोलतात.
ओके.
सो विनियर्स कधी यूज होतात?
अच्छा.
जेव्हा आपण दातांमध्ये गॅप आहे, त्याला आपण मिडलाईन डायस्टेमा बोलतो. दोन दातांमध्ये स्लाईट गॅप आहे किंवा सगळ्या दातांमध्ये थोडा थोडा गॅप आहे, त्यावेळेस आपण विनियर्ससाठी जाऊ शकतो. आणि काही काही पेशंट्स असतात, त्यांना क्विकली ट्रीटमेंट हवी असते, म्हणजे ते 6 ते 7 महिने अलायनर किंवा ब्रेसेससाठी वाट बघू शकत नाही.
ओके.
सो त्यावेळेस ही ट्रीटमेंट अराउंड एक 1 वीक टू 10 डेजमध्ये विनियर्सची कंप्लीट होते.
वेळ लागतो. अरे वाह! म्हणजे खूप इझिली आणि पेनलेस असेल ना ही treatment?
हो. Yes, completely painless treatment असते ही आणि सिटिंग्ससुद्धा कमी असतात, म्हणजे एक 2 ते 3 सिटिंग्समध्ये होऊन जातं हे ट्रीटमेंट.
ओके. Okay. आणि जर समजा आता गॅप्स असतील तर त्यासाठी विनियर्स हा ऑप्शन आहे, राइट?
बरोबर.
आणि जर समजा दात पुढे असतील किंवा मागे असतील तर त्यासाठी काय आहेत ट्रीटमेंट्स?
जेव्हा दात पुढे असतात तेव्हा आपल्याला ते मागे थोडे घ्यायला लागतात.
राइट.
जेव्हा आपण दात मागे घेतो तेव्हा त्याच्यामध्ये अलायनर्स किंवा ब्रेसेस हे नॅचरल वेनी मागे घेऊ शकतो.
बरोबर.
आणि सेकंड ऑप्शन असतो, आपण दातांवर कॅप देतो. जेव्हा दातांवर कॅप देतो तेव्हा आपले ते दात स्लाईट मागे सुद्धा येतात.
ओके.
सो आपण त्या दातांना स्लाईट शेपिंग करतो.
हं, हं, हं.
आपल्याला जसे हवेत तसे आपण ते दात स्लाईट शेपिंग करून ते दातांना कॅप जॉईंट किंवा सिंगल सिंगल कॅप, ते डिपेंड करतं केस टू केस.
हं, हं, हं. ओके.
सो आम्ही ते डिसाईड करतो केस सिलेक्शनच्या वेळेस आणि मग कॅप देऊन ते दात स्लाईट मागे घेतो.
हं, हं, हं. राइट. सो काही इमेजेस वगैरे आहेत का जे बघून आपण हे करू शकतो?
हो, आहेत.
आता तुम्ही या केसमध्ये बघा की त्यांचे दातांमध्ये खूप येल्लो आहे आणि दातांची साईज आणि शेप पेशंटला बिलकुल आवडली नव्हती. सो आपण म्हणून या केसमध्ये विनियर्स प्लस कॅप असं मिक्सचर आपण दिलेलं आहे.
Right.
तुम्ही बघू शकताय स्माईलमध्ये किती फरक पडतो आहे.
Okay. Yes.
याच्यामध्ये आपण कंप्लीट दात काढून सगळे दात रिप्लेस केलेले आहेत. त्याला फुल माउथ इम्प्लांट्स बोलतात.
Okay.
So पूर्वीच्या काळी जसं आपण डेंचर्स बसवायचो, कवळी बसवायचो, काड्या घालायचे असायचे, ते हे फिक्स असतात बेसिकली.
हां, हां, हां. ओके.
आपल्या नॅचरल टूथला रिप्लेसमेंट असते डेंटल इम्प्लांट्सची.
अच्छा.
सो ओल्ड एजमध्ये सुद्धा पेशंटला व्यवस्थित खायला यायला हवं, त्याच्यासाठी हे एक नवीन ॲडव्हान्स निघालेले आहेत dental implants.
हं, हं, हं. ओके.
त्याच्यानंतर ह्या नेक्स्ट केसमध्ये तर तुम्हाला कम्प्लिटली कळून येईल की जे फिलिंग्स त्याचे आधी केलेले आहेत ते डिस्कलर झालेले आहेत कम्प्लिटली, दात तुटलेला आहे, इकडे कीड लागलेली आहे.
हं, हं, हं. राइट.
सो अशी ही ideal actually smile designing case आहे.
बरोबर. हं, हं, हं.
याच्यामध्ये हे बघा, त्यांची स्माईल बघा किती छान वाटते आता.
ओह! कंप्लीट मेकओव्हर झालाय.
याच्यामध्ये आपण विनियर्स केलेले आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण कॅप्स बसवलेले आहेत.
हां.
दात पुढे होते आणि आपल्याला ते मागे घ्यायचे होते.
राइट.
ठीक आहे. सी, हो, कॅप बसवून आपण मागे घेतलेले आहेत
सो मागे पण घेता येतात कॅप्स बसवून. ओके. ओके. अमेझिंग. आणि इथे तर हा पूर्ण दात शॉर्ट होता.
दात. हां, correct.
Right. Okay. So basically सगळे केसेस तुम्हाला आता बघायला मिळालेत की पहिले दात कसे होते आणि स्माईल डिझायनिंग नंतर ते कसे व्यवस्थित आणि एकदम अलाइनमेंटमध्ये आलेत, हे आपण आता बघितलंय. तुमचा हा ऑपरेटिंग एरिया आहे, राईट?
करेक्ट.
सो इथेच ते सगळं ऑपरेशन्स होतात ना?
हो, बरोबर.
ओके.
जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओत बघितलं की आपल्या इम्प्लांट सर्जरी रूम आहेत, Cosmetic room आहे, तशी ही आपली कॉस्मॅटिक चेअर आहे.
Right. Right.
इकडे सगळ्या आपल्या कॉस्मॅटिक प्रोसिजर्स होतात आणि त्या बाजूला आपण सगळ्या सर्जिकल प्रोसिजर करतो.
Okay. Right.
So जेव्हा कॉस्मॅटिक आपण प्रोसिजर करतो तेव्हा कोणतीही केस म्हणजे कोणताही पेशंट जर माझ्याकडे आला तर सगळ्यात पहिले आपण स्कॅनिंग करतो.
हं, हं, हं. हं.
हे तुम्ही इकडे बघू शकतात, हे स्कॅनर आहे आणि इथे आपण त्यांची पहिले स्कॅन करतो आणि ते स्कॅन झाल्यानंतर आम्ही त्यांना त्यांचे कसे नंतर दात दिसणार ते सुद्धा आम्ही त्यांना दाखवतो.
राइट. येस. हां. हं, हं.
सो त्यांना आयडिया येते की आपल्या आपले दात कसे आहेत आणि झाल्यानंतर ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांचे दात कसे दिसणार.
ओके. हं, हं, हं. ओके.
ते बघितल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला जसं अप्रुव्हल येतं मग तसं आम्ही त्यांचे दात जे कॅप आहे, विनियर्स आहे ते डिझाईन करतो.
हं, हं. ओके. सो त्या स्कॅननुसार ती ट्रीटमेंट ठरते आणि त्यांना त्यांची केस पण कळून जाते.
Yes. करेक्ट.
ओके.
तुम्हाला कधीही असं वाटलं की तुमच्या दातामध्ये पेन आहे किंवा कोणतीही तुमची दाताशी रिलेटेड ट्रीटमेंट आहे तर तुम्ही कधीही इकडे येऊन आम्हाला व्हिजिट करू शकतात आमच्या कोणत्याही क्लिनिकला. आमचे टोटल 120+ सेंटर्स आहेत.
सो तुम्हाला इकडे खूप छान आम्ही ट्रीटमेंट करून देऊ, छान सर्व्हिस देऊ आणि तुमचा स्माईल मेकओव्हरसुद्धा आम्ही करू शकतो.
सो येस, ऑर्थोस्क्वेअर या डेंटल क्लिनिकची संपूर्ण टूर आज आपण बघितली आहे. तुमच्या दातांमध्ये कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. त्याचसोबत तुम्हाला छान स्वतःचा स्माईल मेकओव्हर करून हवा असेल, तुम्हाला सुंदर अशी स्माईल हवी असेल तरीसुद्धा तुम्ही इथे नक्की या. इथे त्यांची टीम खूप छान आहे आणि ते तुम्हाला व्यवस्थित गायडन्स देतील. या ब्रँचचा जो ॲड्रेस आहे तो स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच, त्याचसोबत डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस आणि नंबर दोन्ही दिले जाईल. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि स्वतःसाठी छान स्माईल मेकओव्हर करून घ्या. अशा पद्धतीने ही क्लिनिक टूर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. समजा या व्हिडिओनंतर तुम्ही या क्लिनिकला व्हिजिट केलं कोणत्याही ट्रीटमेंटसाठी तर तुमचा फीडबॅकसुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचसोबत हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. लोकमत सखीच्या Facebook पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.